नमस्कार. दिवसाचं भात कापून झालं आहे, आता भात भरपूर शिल्लक आहे. मग आता उद्या मी आज मुंबईला जाणार आहे, त्यामुळे आता मी चाललो आहे नाईटला. नाईटला भात कापायची एक मजा वेगळी असते, त्यामुळं गरम पण होत नाही आणि जास्त थकवा पण वाटत नाही. आणि नाईटमध्ये जे आपण दिवसाचं 2 तासात काम करतो ना, ते एका तासात काम होतं, लवकर काम होतं. चला आता आपण नाईटला जाऊया भात कापायला, या चला.
हा घे
तर रात्रीची भात कापायची मजा घेऊया.
नको हे जा. ए तिकडे जा चल.
सोनू,
रात्री आता कापायचं आहे, चला.
हे बघा, असं इकडंच कवलं ठेवायचं ना सगळे, मध्ये इथं कवला नाही ठेवायचा, इकडं कडन कवलं ठेवायचा, अजिबात मध्ये कवला ठेवायचा नाही कोणी.
हां, मग सुकशी करायला भेटेल.
ओके, तुला दिसतंय काय?
चला स्टार्ट.
सोनू हा मोबाईल तिथे राह.
तिकडनी कापतो.
नाईटला भात कापूया आता.
सोनू कवलं नीट ठेवायचं शिस्तीत. हा इथं ठेव, इकडं कर, इकडं कर शेंडा, इकडं कर शेंडा. हा नीट ठेव.
इथे ठेव खाली दादा, खाली ठेव मोबाईल.
हा काय, हा इथं ठेव मोबाईल.
राहिलेला आता आपण कापू.
जरा आधी पुढे घ्या तिथं, मग कापायला होईल थोडंसं.
नाईट वर्क स्टार्ट.
इथे कवला ठेवू का काय?
हा ठेव ना, वाटतो चालेल. आता आपण कापल्या तर मधूनच जाणार ना आपण आता, चालेल. चला.
तुम्हाला ते ज्यांना घालाय भेटतं त्यांनी घालीच चला.
घालता.
हा इकडचं खालीच जा, हे वाट होईपर्यंत जरा इकडचं कापू दे. ओके चला. ठेवलंस तर एकदम तिकडे ठेवलंस आहेस.
काय जा तू ठेवशील तर इकडं शेंडाकडे तिकडं मुदाकडे. तुम्ही ये चाल.
चला.
तिकडे जा, तिकडे जा. चिबूड भेटला एक हे घे.
कापता कापता आम्हाला एक बघा ही वेल आहे चिबूडची, एक चिबूड भेटला. बघा शेतातला ओरिजिनल चिबूड, विदाऊट केमिकल. बघा मस्त आहे. हे बघा ही वेल आहे. अजून एक आता पकडला होता ना,
तो काय खालची
ते खायला खाली
कुठं आहे?
तो बघ.
हा एकदम आता येतो, दिसणार नाही.
ह्या साईडला.
अरे बापरे,
तो तो
चला.
हा बा अजून एक आहे बघा, हा एक आहे अजून.
हा, 2-3 दिवसात पिकेल.
आणि अजून मोठा होईल तो. हे वेल आहे चिबूडची, आतमध्ये असतील अजून, भेटतील असते असते. चला आपल्याला एक तरी भेटलंय. चला रात्रीचं फळ, मेहनतीचं फळ भेटलेलं आहे आपल्याला. पण आकाराचा आंब्यासारखा आहे सेम <laughs> है ना, मस्त आहे पण.
पिकलाय.
हा पिकलाय पिकलाय, वास येतोय. चला आता याला घरी गेल्यावर खाऊ आपण, तुम्हाला दाखवतो मी घरी गेल्यावर. आता भाताकडे लक्ष देऊया, खायचे ना आता भात खायचा.
भाताची काडी
हे भात आहे, वरती भामट्यांची घर आहेत वरती इकडे. हे निम्याचं घर आहे पहिलंच. ए नाना, हायस काय? अरे तू बनवलंस ना? हो, रात्रवाले
दाखव.
रात्रवाले आज पूर्ण आडवं करता. इथून घे दादा, इथून घे.
इकडे पण आहे बघ.
नको, त्याची बुड दिसन.
हे बघ इकडे दाखव.
हा मग हा राहू दे, नको कापूस, चिबूड दिसेल मग लोक चोरून येते.
ऊन लागलं मग तर हे नाही का होणार.
बघू दे,
इकडे नाही कुठे लागलेलं आहे.
इकडे शोधूया. शोध मिशन चालू आहे आता आपण.
नाही तिथे नाही काढी चल.
अजून कुठं पकडलाय का चिबूड?
काळी
वा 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 वा.
हे अजून ह्याला धरायला पाहिजे खरा म्हणजे.
हा येऊ, चला पकड सोनू असं जरा मी कापतो.
इथं लय गवत आहे. चालू कर ना.
गवत जास्त आहे म्हणून कापायला अडचण होते. पैसे घालू ना दादांनी ठेवले.
हो. हा चिबूट ठेवून ये.
पुरुषी तू कुठं आहेस?
मी चिबूट ठेवून येतो. थांब.
तिथे राहत नाही हातात.
इथं मग राहीन तिथं.
असं मध्ये भातावर ठेव. हां तिथे ठेव, मग समजेल आपल्याला. हा याच्यावर ठेव बस. मला माहिती आहे तिसऱ्या लाईन द्यायचं. कोण दाखव,
हा. ते पण नाही द्यायला धरून ठेवली असते ना.
दाखव खाली, खाली दाखव.
इथे ठेवता तसं मी बॅटरी उचललो.
उचलतो.
ठेव इथं का इथे ठेव.
बंद करू.
कर पण. चला आमचं भात कापून झालेलं आहे, फायनली झालेलं आहे. बरोबर आम्ही 7:55ला सुरुवात केलेली, तर 9:15 वाजलेत. 1 तास 20 मिनटं लागली. चला एवढा पाले दुपारी जर कापायचं ठरवलं असतं तर याला पुरा अर्धा दिवस गेला असता. मस्केला आहेत, मच्छर परेशान करते. चला हिला घेतोय ना आता घरी. हिले हे घे पिशवीत भर, पिशवी तिथंच आहे ना पिशवी.
गेलं की आता
<clears throat> चला आपण आपली काठी घेऊ. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण एक आपला बुवा चिबूड पहिला घेऊ, <laughs> बाकी राहू दे, चिबूड महत्त्वाचा आहे.
वाव. चला, गावी असाल तर महत्त्वाचे काय असतं बघा, रात्रीची काठी महत्त्वाची आहे का, काठी घ्यायची. चला, भात झालेला आपलं कापून फायनली. हे झाले. तो संध्याकाळी कापला आम्ही 3 वाजता, 3 ते 6 वाजेपर्यंत. आणि हा आता कापला, म्हणजे आता हे उद्या राहिले ते आम्ही उद्या कापू. चला आता जाऊया घरी. आपलं बघा आता कापून आपण सुकाशी पण टाकलं बघा. वहिनी होती, बाबा सोनू होता आणि दादा होता, चौघा.
ती बॅट आणली होती ती. बाहेर पड टाकलं, चल.
चला, अरे बापरे, हे तर ठेवायला लागतं असं भात कापायच्या टायमाला.
नाही.
तर ते तांदूळ बिंदूळ ठेवतो, त्याला काय बोलतो आपण? नाही नाही नाही, इथं आता ठेवलंच ते पेप उल्प उल्प ठेवायला लागतं. चला फायनली घरी. चला आता जाऊ, 5 मिनिटात घरी. लोकं झोपली, हे बघा 9:30 वाजलेत, लोकं झोपली. आता आम्ही चाललो घरी.
चला. काय नाही. काय ग बापरे.
हे बघा गोंड्याची फुलं, हे बघा मखमल बोलतात त्याला, मखमलीचे झाड आमच्या इकडे.
झोपली असतील ती. तिला सांगायला पाहिजे जेवायला दे.
किरी गोंडा तिकडं मोठा मोठा.
मोबाईल बघत असते.
चला,
बाबाकडे जा, आईकडे जा.
हा या कारली लागले आहेत, हे बघा कारले लागलेले आहेत. हे बघा छोटे छोटे कारले धरलेत. गावाला हे फळ असतं, भाजीचा खर्च कमी होतो, कारण की पालेभाजी, कारली, वांगे असतील, हे आपल्याला घरातच भेटतात. आणि गावच्या जेवणाला टेस्ट भारी असते, माणूस 2 घास एक्स्ट्रा जेवतो. आता आम्ही चाललो घरी. हे पाणी दादा,
आंघोळ करताना बंद करतो.
चला आमचं घर, आमचा वाडा, हे बांधलं आहे. पूर्वीसारखे कोण जात नाही या रस्त्याने आता, त्यामुळं पायवाटा बंद पडत आले. पाठवून जाते, बॅटरी आहे ना
तुम्ही गेलास काय?
का? तू पण पाठवून जातोय, मी येऊ पुढून. चला, हा बा वाडा आमचा, हे घर, इथून घरात एंट्री. आता फायनली आम्ही. आणि बघा आपलं आहे चिबूड, आपण खाऊया आता, पण खाऊया. काठी पण, काठी ठेवूया.
चला चला, भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा. आम्ही आलो आहे गावी भात कापण्यासाठी खास. काही लोक येतात फक्त रील्स दाखवण्यासाठी, हा आम्ही भात कापायला आलो, हे आलो, ते आलो. कापत तर नाही, दोन वेळा कापतील झालं. चला, मला भरपूर वर्षानंतर अनुभवायचं होतं भात कापायचा, मग आलो मी भात कापायला.
हेच कापलेला मोठा कोपऱ्यामध्ये.
चला आता घरी. काय आलं जेवते? चला बाय बाय, भेटू.